मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मला गुंतवण्याचं स्वप्न आहे, ते स्वप्न मी पूर्ण होऊ देणार नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. ते पुण्यात माध्यमांशी बोलत होते.
फडणवीस साहेबांचं स्वप्न मी कधीच साकार होऊ देणार नाही, त्यांनी किती डाव रचले तरी पण.
हे खूप जुनं प्रकरण आहे. कोणा हे हे खूप जुनं प्रकरण आहे. कुणा हे खूप जुनं प्रकरण आहे.
गुतवायचं मला.
आता या सगळ्या तुमच्या दौऱ्याच्या निमित्तानं बाहेर येते. कोणाचा ह्याच्या पाठीमागे हात आहे असं तुम्हाला वाटतं?
आता इतके दिवस नव्हतंच, अचानक आलं, शक्यता आहे सरकारच आहे.
कोण?
प्रकाश आंबेडकर साहेबांना आम्ही मानतो, मानत राहणार. त्यांनी काय टीका करावी काय नाही करावी हा त्यांचा भाग आहे, पण आम्ही मानतो हे त्यांनी समजून घ्यावं. कारण शेवटी जो लीडर आहे गरिबांचा, वंचितांचा, त्यांच्याकडून गोरगरिबाला अपेक्षा असते, तशी आम्हाला सुद्धा आमच्या बाजूने लढतील हे आम्हाला अपेक्षा आहे.
प्रकाश आंबेडकर म्हणतात की साठ सत्तर मराठा कुटुंबांच्या विरोधात ज्यावेळेस तुम्ही लढाल त्याच वेळेस तुमचा खरा विजय होईल.
त्यांच्याच विरोधात लढतो ना
ओबीसी तुमच्या दुश्मन नाहीये, जे साठ सत्तर मराठा कुटुंब आहेत त्यांच्या विरुद्ध लढलात तरच तुम्ही विजयी व्हाल.
आम्ही. आम्ही आम्ही ओबीसींना दुश्मन मानलंच नाही. एकाही ग्रामीण भागातल्या ओबीसीला, दलित बांधवाला, मुस्लिम बांधवाला बोलायला दाखवा, दोन तीन नेते सोडित नाही मी ते छगन भुजबळांचे. ते ओबीसीचा वाटोळा करणार आहेत मराठीत, याला सुट्टी नाही.